नमस्कार. अश्विन सायली आणि अर्जुनला म्हणत असतो, दादा वहिनी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी प्रियाशी खोटेपणा केला, प्रियाशी लग्नाचं नाटक केलं, तिच्याशी कोर्ट मॅरेज केलं. अगदी आईने, बाबांनी आणि पूर्णाजीने सुद्धा मला साथ दिली, कारण आम्हाला प्रियाचा खोटा चेहरा सर्वांसमोर आणायचा होता. म्हणूनच आम्ही सगळ्यांनी सायली वहिनीशी वाईट वागलं, प्रियाच्या नजरेत स्थान मिळवलं, जेणेकरून तिला असंच वाटलं पाहिजे की ती जे काही करते त्याला आमची साथ आहे आणि तिचा विश्वास आम्ही जिंकला. तिला असं वाटायला लागलं की तिच्याच बाजूने आम्ही आहोत. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, अश्विन तू काय बोलतोयस? म्हणजे तू माझ्याशी कोर्ट मॅरेज केलंस, ते नाटक केलंस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो, सत्य जर का तुला कळालंय तर तुला सांगतोस, तुझ्याशी कोर्ट मॅरेज म्हणजे एक नाटकच होतं. मुळात मला तुझ्याशी लग्नच करायचं नव्हतं प्रिया, पण नाईलाज झाला आणि तुझ्याशी लग्न करावं लागलं. पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. पण आता मात्र मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, अश्विन तुला सोडणार नाही मी. तुला अशी काही खडी फोडायला पाठवेन ना की तू बघच. तेव्हा मात्र अर्जुन प्रियाला बोलतो, तू विसरतेस का, अश्विनचा मोठा भाऊ ॲडव्होकेट आहे आणि त्याने सगळं आधी काही तयार करून ठेवलंय, त्यामुळे तू अश्विनवरती कोणतेही आरोप करू शकत नाहीस. प्रिया, तुझं जरी अश्विनसोबत लग्न झालं असेल तरीसुद्धा तो फॉर्म खोटा होता. तुला कदाचित वाटत असेल की ते कोर्ट मॅरेज आहे, तर नाही प्रिया, ते कोर्ट मॅरेज नव्हतं, तर तुझ्या गळ्यात अडकवण्यासाठी एक फास होता, फास. आणि तो फास चांगलाच अडकला आणि तुझं सगळं खरं सत्य सर्वांसमोर आलं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला खरं तर तन्वी तुझ्यासोबत असं वागायचं नव्हतं, पण जेव्हा दादाकडून सत्य ऐकलं, सायली वहिनीने जेव्हा तुझी कहाणी सांगितली, तेव्हा मात्र कळून चुकलं की नाही, या मुलीला जर का रंगेहात पकडायचं असेल आणि मधुभाऊंना जर का जेलमधून कायमचं सोडवायचं असेल तर आपल्याला दादा आणि वहिनीची मदत करावीच लागणार. आणि म्हणूनच कदाचित मी हे सर्व केलं, पण त्याचं मला काहीच वाईट वाटत नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन हे तू जे काही बेधडक बोलतोयस ना ते तुझ्या अंगाशी येईल, अंगाशी. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, येऊ दे, मला याच गोष्टीचा आनंद आहे की मी माझ्या दादाला आणि वहिनीला त्यांच्या कामामध्ये मदत केली, मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो. आणि तुला जे काही करायचं असेल ना ते तू कर, मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, अश्विन कसला माज आहे एवढा तुला? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, कसला नाही, खरं तर तुझ्यातल्या गुन्हेगाराला मला पकडून द्यायचं होतं आणि ते माझं काम झालं. त्यावेळेला लगेच सायली प्रियाला म्हणते, अश्विन भाऊजींच्या विरोधात तुला काय करायचं आहे ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अश्विन भाऊजींच्या पाठीशी त्यांचा भाऊ ठामपणे उभा आहे, तो त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लावू देणार नाही. आणि प्रिया जस तसा जर का तू प्रयत्न केलास ना तर तुला कायमचं वर पाठवतील.
त्यामुळे नीट विचार कर आणि मुळात तू जर का कांगावा केलास तर एक गोष्ट लक्षात ठेव, सगळ्यांनाच घरात हे माहिती आहे की तुझं लग्न एक ड्रामा होता. मुळात तुझ्याशी लग्न करण्यात कुणाला इंटरेस्ट होता? तू कशी आहेस ते मला माहिती होतं प्रिया, आणि तू एक कारस्थानी आहेस हे सुद्धा मला माहिती होतं. तरीसुद्धा तुला या घरात आणलं कारण आम्हाला तुला धडा शिकवायचाच होता, तुझं खरं रूप सर्वांसमोर आणायचं होतं आणि यामध्ये प्रतिमा आत्याने सुद्धा आमची साथ दिली. हे ऐकून मात्र प्रिया चांगलीच घाबरते. त्याच वेळेला पूर्णाजी प्रियाजवळ येते आणि प्रियाच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि प्रियाला म्हणते, प्रिया खरं सांगायचं तर तन्वी बोलायची माझी इच्छाच नाही, कारण मुळात तू कधीच सुधारूच शकत नाहीस. एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे तुझी लायकीच नाहीये सुधारण्याची आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर आता पुरे, आता सर्वच गोष्टी पुरे करा आणि सगळ्या गोष्टी थांबवा. मुळात या गोष्टीचा अजिबात विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी लवकरात लवकर या मुलीला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिलाच नाही आणि खरं सांगायचं तर आता इच्छा तर अजिबातच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, तन्वी खरं सांगू का, तुझ्याशी लग्न करून तुझ्यासोबत संसार करायला नक्कीच आवडलं असतं, पण तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि तुझ्याशी लग्न केल्यानंतर एक एक गोष्टी मला कळत गेल्या. तेव्हा मधुभाऊ बोलतात, मला सुद्धा याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर या मुलीचा खरा चेहरा तुमच्या समोर यायला पाहिजे होता आणि तो आला. आणि खरं सांगू का अश्विनराव, तुम्ही जो निर्णय घेतलात ना तो योग्य घेतलात. खरं तर मला तुमची काळजीच वाटत होती. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मधुभाऊ सॉरी, त्या दिवशी जरा तुमच्याशी अतिच उद्धटपणे बोललो, पण खरं सांगायचं तर हा सुद्धा एक प्लॅनचाच भाग होता. तेव्हा मात्र मधुभाऊ गांगरतात आणि त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, अश्विनराव तुम्ही माझ्याशी उद्धटपणे बोललात याचं मला काहीच वाटत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा अश्विनराव, काही झालं तरी या मुलीला भाव देऊ नका, या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभं राहू नका. एक दिवस तुम्ही स्वतः तोंडघशी आपटाल. तेव्हा लगेच अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ अश्विन मुळात हिच्या पाठीशी उभाच नाही, ते सुद्धा एक नाटकच होतं, तुम्ही विश्वास ठेवा. तेव्हा मधुभाऊ बोलतात, माझा विश्वास आहेच, याबद्दल काही बोलायचं नाही, पण तुम्ही हे सर्वांनी नाटक केलं, पण मला मात्र खूप टेन्शन आलं होतं, कारण फुकटचं टेन्शन तुमच्या घरात आलं होतं, कारण प्रिया कशी आहे, ती कारस्थानी आहे, मला चांगलंच माहिती होतं. तेव्हा लगेच पूर्णाजी आणि कल्पना बोलते, तन्वी कशी असली ना, कारस्थानी असली तरीसुद्धा आम्हाला हे माहिती होतं, तन्वीचं वागणं आम्हाला कळून चुकलं होतं, पण काय करणार, शेवटी नाईलाज झाला होता आणि तन्वीशी गोड गोड बोलावं लागत होतं. पण आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडण्यात अजिबात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा आता विश्वासच राहिला नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी अजिबात गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी आता तुझं तोंड काळं कर आणि इथून निघ. तेव्हा प्रिया बोलते, बाबा तुम्ही सुद्धा. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तुला काय वाटलं तुझ्या बाबांच्या विरोधात जाऊन मी तुझं लग्न अश्विनशी लावेन? मुळात तुझ्या बाबांना ही सगळी कल्पना होती आणि म्हणूनच तुझ्या बाबांनी सुद्धा अगदी चोखपणे नाटकच केलं आणि तुला अडकवलं. तेव्हा मात्र तन्वी चांगलीच चिडलेली असते आणि तन्वीचा चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही आणि मला आता बोलण्यात इंटरेस्टसुद्धा वाटत नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, तन्वी तुला कितीही राग आला, काहीही आलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी सोडणार नाही तुला. तेव्हा मात्र पूर्णाजी खूप चिडते आणि ती अश प्रियाला जोरात ढकलते आणि तिला म्हणते, चल निघ आता इथून, तुझं तोबाडसुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी
व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.